मोरया. मंगलमूर्ती मोरया. उंदीर मामा की
जय. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर वेशे मृगाची, कंठी जटे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती योगी मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाचरित परातीत गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा.
देव लवलवती विक्राळा
ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा,
लावण्य सुंदर
मस्तकी बाळा, तेथून या निर्मळ वाहे दुर्दुरा. जय देव जय देव
जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा.
आरती ओ वाळू भावाटी ओ वाळू तुझ गौरा.
जय देव जय देव
प्रथम प्रसन्न होशी विघ्नराजा, ऐसा मातु सोडवी सोडवी गोपाशा, अंबे तुझा सूर कुरकुर विलासा, नरहरी तल्लीन झाला पदपंकजेशा.
जय देवी महादेवी महिषासुरमर्दिनी.
सुरवर ईश्वर तारक संजीवनी.
जय देवी आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा कैवल्य तेजा
रेवती साधू संत
ओ नानू वेदला माझा
वेदला माझा
आरती ज्ञानराजा. दत्त आधारा त्रिगुणी योगा राणा नेती नेती शब्द नये अनुमाना, सुरवर मुनी योगी समाधिले ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरणी भवचिंता. जय देव जय देव. तू सुख करता तू दुःख हरता, तू सुख करता तू दुःख हरता, विघ्न विनाशक मोरया, संकटी रक्षी शरण तुला मी,
गणपती बाप्पा मोरया,
मंगलमूर्ती
मोरया, गणपती बाप्पा मोरया.
मंगलमूर्ती तू गणनायक,
मंगलमूर्ती तू गणनायक.
मोरया मंगलमूर्ती मोरया,
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया,
मोरया मोरया गजानना मोरया,
मोरया मोरया गजानना मोरया,
मोरया मोरया वरद मोरया अंगण वंदीन चरण
डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधू सखा त्वमेव,
त्वमेव विद्या
त्वमेव त्वमेव सर्वं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, वेक्षू नको गुणवंता अनंता, प्रभू नायका मांगणी जय जय रघुवीर.
खूप गोड होते ना. हे बघा गुंडा. हे प्रसाद खायचा. हे बघा, हे बघा, हे दिल्लीला जाऊन बसले आमच्यापासून, बघितलं? हे पोरी पोरी, हे बघ कोण आहे. माझी पोरगी कुठे गेली ग? ढोल पाहिजे त्याला, ढोल. जय बाप्पा केला का? जय बाप्पा केला का तू?
तो आता ढोल.
तर आता आरती वगैरे झाली, सगळे गेले जिकडं तिकडं, पण अजून आम्ही जेवलो नाही. जेवायच्या अगोदर वरती जायचं 12 माळ्यावर. तिकडे पण 5 दिवसाचे बाप्पा आहेत आणि खाली 9 माळ्यावर. साहेब, तर साहेबांनी मिठाई वगैरे आणले. आता हे मिठाई <laughs> घेऊन चाललेत वरती. पहिले 12 माळ्या जाऊया, मग खाली 9 माळ्या जाऊया ना, कारण आता उद्या आपल्याकडे पाहुणे आहेत आणि पाहुणे आणि परवा विसर्जन आहे. म्हटलं अजिबात वेळ मिळणार नाही आपल्याकडे, एवढे सगळे येत आहे. तुम्हाला तर लई खूप कमी दाखवते, किती जरी येतात मी शूटच घेत नाही त्यांचं. का तर मी काहीतरी कामात असते किंवा मी आवरलेलं नसते, काहीतरी असा गोंधळ झाले असं. सासूबाई बसल्या, म्हटले आले मी, जेवण गरम करायचं आहे येऊन. अरे वा, बघा किती सुंदर आहेत बाप्पा. वा छान आहेत, क्यूट एकदम.
रुपाली कुठे आहे? रुपाली
नाईट.
रुपाली नाईटला गेली. छान डेकोरेशन पण मस्त.
हे बघा ताईनो, हे बाप्पा इतके सुंदर आहे ना, मला एवढे आवडले बघताच. आणि याची खास बघा, तुम्ही कुठे बघितले नसेल किंवा मी पण नाही बघितले, मी आता पहिल्यांदाच बघते.
आमच्या टाकलं युट्यूबमध्ये.
अष्टविनायक आहेत इथे, खाली जे आहेत इथे अष्टविनायक आहेत. किती सुंदर वाटतात बघा, बापरे. मी पण पहिल्यांदाच बघते. आणि मूर्ती खूप प्रसन्न आहे, मूर्ती म्हणजे बाप्पा खूप प्रसन्न आहे. मूर्ती बोलताय चुकून येऊन जातं तोंडामध्ये. अष्टविनायक आहे साईडने, किती भारी, छानच. ज्यांच्याकडे आले ते गुजराती आहेत म्हणून ते थोडंसं वेगळं वाटतंय, पण मी पण पहिल्यांदाच आले त्यांच्याकडे. आणि ते ताई मला बोलताय मी तुम्हाला पहिल्यांदा बघितलंय, तर मस्त आहे, छान आहे सगळे घरातले, एकदम भारी. तर आता 12 माळ्यावर जायचंय. आता 12 माळ्यावर आलोय आणि किती छान बाप्पा आहेत बघा.
भाऊ आले म्हणून सांगा, भाऊ आले.
मागच्या वर्षी त्यांनी बाल गणेश बसवले होते, छान होते ते पण, खूप सुंदर आणि साधं सिंपल एवढं भारी डेकोरेशन करतात ना, अजिबात तामझाम नाही, खूप छान करतात.
बाई दार उघड, भाऊ आले. आले आठव्या माल्यावरती जाऊन आणि आता कसं आई घरी आली काल, म्हणून आम्ही बाहेर पडलो आणि दरवाजा बंद करून येता येत नाही.
हे बघा किती सुंदर. काच नाही ठेवली तर दिवा राहतोय.
हा, ते काय झालं, थोडस बारीक तडा गेल्यासारखं झालं, मी काढली.
आमच्याकडं तर काच
तो गणपती,
आमचा गणपतीच वाचवतो ते.
आहे ना, आमच्याकडे काच नाही ठेवल्या दिवा काय राहील, अजिबात दिवा राहणार नाही.
हा, नाही नाही, आमचं दिवे आहे, काच आहेच दोन.
हा, आणि बघा या थांबा, या 12 माळ्यावरच्या ताई तुम्ही बघितले आपल्या व्हिडिओमध्ये खूप ताई आहे ना,
नमस्कार नमस्कार, धन्यवाद.
शिक्षिका होत्या त्या, आता रिटायर झाल्या आहेत. हा, सुनबाई पण खूप छान आहे त्यांची.
हो, भरपूर पाटलांनी प्रगती केलेली आहे.
हा
आमच्या ताई शिक्षिका होत्या.
कुणाला देते
हा, ते बघा हे भाऊ.
ते? मी हे काढलं राहुल.
हा हा, सुनबाई बघा, ताईंची सुनबाई.
आमची लाडकी सुनबाई.
आणि खूप छान आहे, नेहमी हसमुख असते हा, एकदम भारी. आणि तिची क्यूटची मुलगी दुसरी पण आहे, एक पण.
नाव काढते आप. ए, तिला पाटील बोल पाटील.
ए ए इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
लेक कुठे? लेक दिसली नाहीये. हा, कारण अशी पण दिस.
अय्या आपलं हाय कर,
हाय कर, हाय हाय कर.
आता डेला.
हाय कर बाळा, हाय. अरे वा, ती कुठे, ती खूप भारी.
ती प्रिशा बरोबर.
तर हे बघा साहेब मस्त गणपती बाप्पासाठी हार वगैरे घेऊन आलेत. आणि मी सगळं त्यांना येऊपर्यंत इथं सगळं क्लीन करून घेतले बघा पुसून. काय म्हणता साहेब?
नमस्कार सर्वांना, गणपती बाप्पा मोरया.
हां हां.
सर्वांस म्हणजे गणपती बाप्पांना आता हार आज आणि उद्या 2 दिवस सेवा करायचा चान्स आहे.
आता एक सकाळसाठी आणि एक संध्याकाळच्याला. संध्याकाळी पण आरतीच्या अगोदर हार वगैरे घालून आरती करणार ना. तिकडे गेले ना, वरलीला गेले होते ना, इथे हार नव्हतं भेटत ना, जवळ असा चांगला हार भेटत नव्हता.
हो, थोडं हो.
आता हार घालून आरती वगैरे,
वरती करा बघा, छान आणलंय ना.
आरती वगैरे करून मग परत.
किचनमध्ये झाली सुरुवात. आज यशचा आणि सासूबाईचा उपवास आहे आणि म्हटले कोणी येईल जाईल, कोणाचा उपवास असला तर साबुदाणे मी जास्त भिजवून ठेवले. शेंगदाण्याचा कूट करायचा, सासूबाईने एकदम बारीक कूट लागतो, दाताने चावत नाही म्हणून. आणि आळूवडी बनवायची. आळूवडीसाठी मी सगळं काढून घेतले बघा इथं. हिरवी मिरची, लसूण, जिरं भरपूर, मीठ घेतलं आहे, थोडी हळद, धना पावडर आणि अगदी थोडंसं आपलं घरचं तिखट घातलं ही आळूवडीसाठी. आणि चिंच आणि गूळ मी असं प्लास्टिकमध्ये टाकलं आहे, तर चिंचेने स्टीलचं भांडं खराब होतं. चिंच आणि गूळ असं घातलं आहे, लिंबू पण घालल्यानंतर. आणि ही आहे पात्रीची भाजी बघा. ही पात्रीची भाजी मी जशी तांदूळक्याची भाजी उकडून घेते, जी उकळत्या पाण्यामध्ये घेते ना, तशी पात्रीची भाजी स्वच्छ धुवून अशी उकळून घेतली आणि पिळून घेतली. त्यामध्ये फक्त आता हे लसूण, जिरं आणि हिरवी मिरची थोडीशी अशी, बस एवढंच मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. कांदा वगैरे काहीच घालत नाही, सासूबाईच्या हाताने बनवणार आहे त्या. ही पात्रीची भाजी ही लवकर भेटत नाही, आपल्या इथं लवकर भेटतच नाही ती. आळूची पानं त्यांनी तिकडे घेतले, दूध तापायला ठेवलं आहे, भात लावून झालाय, रात्री दूध होतं संपलंय ते. आणि हे बघा, हे सासूबाईने मला उलथाने आणलेत, त्यांना पण घेतली एक आणि मला पण एक, दोन घेतलेल्या, एक माझ्यासाठी घेऊन आले, ही माझ्याकडे नव्हती म्हणून. पात्रीच्या भाजीसाठी अशी सुकी मिरची वाटून घेतली आणि आळूवडीसाठी अशी सगळं मिक्स मी वाटून घेतले. आणि आता गूळ आणि ते मी असं हाताने कुस्करून टाकणार आहे. हे बघा, असं पीठ वगैरे मस्त भिजून घेतलं. हिरवी मिरचीमधले एकदम छान होतात, लाल तिखटापेक्षा ना हिरवी मिरचीची. आणि हे पानं त्यांनी गावावरून आणले होते. आपली आई म्हटलं तर पित्राच्या वेळ लागणार, एक वडी झाली तरी बस झाली. चण्याचं पीठ संपलं ना आता आपलं आहे ना, म्हणले पातळ नका करू, मी लावायला लागतो ना. नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्व दादांना, श्री स्वामी समर्थ. आणि तुम्हा सर्व ताई दादांना गौरी गणपती आपल्या सणाच्या खूप खूप शुभेच्छा. जोपर्यंत बाप्पा आहे तोपर्यंत तुम्हाला शुभेच्छा. तर बाप्पाचं बघा सगळं काही आवरून झालेलं आहे, तुम्हाला दाखवते. आरती वगैरे करून साहेब गेले त्यांच्या त्यांच्या कामाला आणि माझं आता चाललंय घरातलं. तर जे येईल त्यांच्यासाठी फुलं, प्रसाद वगैरे असं काढून ठेवते, म्हणजे द्यायला पण होतं. अगरबत्ती वगैरे बघा चालूच, कंटिन्यू माझं दिव्याकडे लक्ष असतंय. तर आज असे आहे बाप्पा. उद्या आपल्या बाप्पांचं विसर्जन आहे, रविवार उद्या 5 दिवसाचे बाप्पा आहे, तर उद्या विसर्जन आहे. इकडची पण पूजा आपली सगळी छान झाली. सकाळी पहिली पूजा करून घेतली. हे बघा मस्त अशी आता वेण्या आणलेल्या त्या झाल्यात आपल्या. तर आज बघू साहेब गेले दादरला तर ठीक, नाहीतर हे जास्वंद फुल आपल्या घरच्या फुलं झाडाचं आहेत बघा, घरच्या झाडाला आलेलं फुल. मस्त अशी पूजा झालीत.
आणि ही साडी नेसलीत मी बघा, ही नरमवाली अशी. पिन वगैरे काही लावली नाही बघा, नुसती भळभळ असते माझी. पिन बिनच्या चक्करमध्ये नाही पडत, पटापट असा गुंडाळायचं आणि काम करायला घ्यायचं. तर आज बऱ्यापैकी काय काय बनवायचं चाललंय. दीदी तिकडे झोपली, रात्री नाईट करून आली, पण आज नाही जाणार दीदी, आज सुट्टी आहे. आणि उद्या पण विसर्जन सुट्टीच दिलेली आहे 5 दिवसाच्याला. तर आता डायरेक्ट ती सोमवारी जाणार आहेत, आज आणि उद्या घरी आहेत. पण आता झोपली, रात्री नाईट केली म्हटले, आज झोपली आता. आणि पाहुणे खूप येणार, भरपूर पाहुणे असणार आहे. रोज तुम्हाला पाहुणेच बघायला भेटताय का तर याच दिवसामध्ये येऊन जातात सगळे ज्यांना यायचे ते. नंतर काय वर्ष वर्षभर कोण कोणाकडे जात येत नाही, सगळे बिजी असतात. तर चला आता काय काय बनवते ते दाखवते तुम्हाला. आता ही पातळीची भाजी मी बनवायला घेतली आणि तेलाची कढई होती, त्यातलं तेल ओतून घेतलं, धुवून घेतली, पण पुन्हा लाल झाली पालेभाजी. थोडंसं तेल जास्त घातलंय आणि हिरवी मिरची, लसूण आणि जिरं वाटून घेतलंय बघा मी, असं पाणी न घालता असं सुकं वाटून घेतलंय. सासूबाईच्या बोलतानाची आज श्री गणेश आहे करूया, म्हणजे सुरुवात झाली आता वापरायला. कसं काय बघते, कम्फर्टेबल वाटतंय की नाही. आणि भाभी आज आली मदतीला, आहे बघा चपात्या चालल्या तिच्या, तिने पीठ मळलंय, तिला बोलले तू चपात्या कर, पाहुणे खूप येत आहे. आता मी गॅस फास्ट केला, इथे याला कांदा वगैरे काहीच नाही घातलंय. ते बोलते सासूबाई बोलते की पातीची भाजी अशीच करतात न कांदा घालता. परतून घेतलं आणि थोडंसं मीठ एक चमच्याला पण कमी घातलंय, जास्त नको व्हायला म्हणून. दीदीला खूप आवडते ही भाजी, खास करून तर आजी तिच्यासाठीच घेऊन येते, दीदीला आवडते म्हणून. आणि पावसाच्या दिवसातच भेटते जास्तीत जास्त. हे बघा अगदी 2 मिनिट परतून घेतली, झाली. आता ही काढून घेते, याच्यावर आळूच्या वड्या उकडायला घालते मी. हे बघ किती गरीब बनतोय बघा आता. आणि केस बघा, हे बघा कापा वाटतंय मला, असे वाटतं कैची घेऊन एवढे उडवावे, एवढे केस वाढवून ठेवले. आणि आजीला लई आवडले त्याचे केस. आजी बोलते काय सुंदर पोरगा दिसतोय, गळ्यात माळा, हातात माळा आहे बघा, हातात हे कुत्रं चावलेलं आहे ते, हे बघ हे कुत्रं चावलेलं डाग आहे बघा याचे, हे बघा एवढं किती मोठे मोठे दात लागले.
ए बॉडी बघ कसली दिसते. थांब थांब.
हा बॉडी बघ, बॉडी दाखवते. <laughs> बऱ्याच ताई बोलत होत्या यशला बोलायला सांगत जा ना व्हिडिओमध्ये, छान वाटतं तो बोलतो तर, पण त्याचा माझा ताळमेळच बसत नाही.
माझ्या चॅनलवर यायचं. तिकडे माझा चॅनल आहे, चॅनलचं नाव सांग काय. तिकडे मी बोलत असतो.
बरं ताई नो, आता बऱ्याच ताई विसरल्या असेल त्याचा चॅनल यश घुगे व्लॉग, त्याचा चॅनल तो आता मध्ये मध्ये गणपती बाप्पाचे व्हिडिओ टाकतोय, तर बघा. <laughs> थोडंफार थोडंफार आपलं टाकत असतं.
तिकडे भेटू, तिकडे भेटू.
तिकडे भेटू बोलतो, तिकडे भेटू बघा, मग तिकडे बोलला तुमच्याशी तो. आता मी याच कढईमध्ये पाणी ठेवले आणि लिंबू घातले, का आता कशाला भांडे भरू, खूप भांडे निघतायत. आणि हे कढई आपल्या कढईच्या वरती चाळण ठेवून दिली मी अशी. होणार थोडी छोटी वाटते पण होऊन जाईल असं वाटतंय मला, कारण फास्ट गॅस ठेवलाय. आणि असं झाकण आता हे 15 मिनटं ठेवणार आहेत मी. 15 मिनटामध्ये मस्त होते. फास्ट गॅसच ठेवणार आहे, पाणी भरपूर घातले, 15 मिनटामध्ये बरोबर होत आहे.
आळूच्या वड्या लावल्या दोन्ही साईडला, इकडे पण लावल्या, इथे पण लावल्या. चपात्या करते फटाफट, का तर गडबड खूप आहे बघा. पाहुणे यायचे आपले आणि माझं काम नाही झालं अजून. मोठ्या मोठ्या चपात्या करून घेते. चिमणी चालू आहे, आवाज येतोय की नाही माहिती नाही. चहा दिला तिकडे करून. यशचा आज आहे उपवास आणि त्याला बनवते साबुदाणा, कारण आता इतका उशीर झालाय पाहुण्यांमध्ये, भूक लागली असेल पण काही बोला ना. म्हटले पहिलेही बनवते, अजून मला डाळीची आमटी बनवायची आहे, भाजी बनवायची आहे. पण मैत्रीण वगैरे आले होते, आळूच्या वड्या उकडून घेतल्या, त्यांना पण दिल्या, कारण त्या जेवायला थांबल्या नाही. मग अशा उकडलेल्या दिल्या मिठाई वगैरे, त्यांचं काही शूट घेतलं नाही. साबुदाणा सासूबाईला पण उपवास आहे आणि यशचा पण, पण त्यांना चालत नाही, दोघांचा एकत्र साबुदाणा चालणार नाही, ते अजिबातच तिखट खाती नाही. मग याला वेगळा आणि सासूबाईला वेगळा असा साबुदाणा बनवून देते पटापट, कारण आत्ताच पाहुणे घराच्या बाहेर पडले आणि लादी पुसणारी बाई निघून गेली. मग अजून खूप काम आहे ना. सासूबाईची बहीण वगैरे येत आहे, ननंदबाई, सासूबाई, छोटे बहीण अंधेरीला तुम्हाला दाखवल्या त्या. मीठ अगोदर पण टाकले आणि आता पण थोडंसं मीठ घातले मी. तर साबुदाणा तर खूप वेळा बनवून दाखवलाय, पण आता काही काही बघा गडबड किती चालू आहे. आणि इथं नैवेद्यासाठी थोडासा भात लावायचा, यश थोडासा भात लावायचा राहिलाय. डाळीची आमटी आणि भात आणि वांगे बटाट्याची भाजी करायची, त्याचा आता नंतर घेते, पण पहिले याला साबुदाणा देते खायला.